नवरा माझा नवसाचा या चित्रपटामध्ये आपल्याला अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर ही एका छोट्याशा भूमिकेत दिसली होती. या चित्रपटातील तिची भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. मधुराणीने गेल्या अनेक वर्षात चित्रपट, मालिका या वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं आहे. पण मधुराणीला खरी लोकप्रियता मिळाली ती aai kuthe kay karte या मालिकेमुळे. aai kuthe kay karte ही मालिका गेल्या पाच वर्षांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेमुळेच मधुराणीच्या करिअरला एक वळण मिळालं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या मालिकेला मिळालेल्या लोकप्रियतेनंतर आता मधुराणीने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. मुंबईतील विलेपार्ले येथे तिने स्वतःचा फ्लॅट बुक केला असून तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत तिच्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिली आहे. तिने तिच्या घराचा एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत आपल्याला तिच्या मुलीला देखील पाहायला मिळत आहे. मधुराणी तिच्या मुलीसह हा फ्लॅट बघायला गेली असून पाहता क्षणी ह्या घराचा लूक खूपच आवडला आणि त्यानंतर तिने हे घर घ्यायचं ठरवलं असं तिने या पोस्टद्वारे सांगितलं आहे. मधुराणी तिच्या व्यावसायिक आयुष्यासाठी जितकी चर्चेत आहे ती सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे देखील तितकीच चर्चेत आहे. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी मधुराणीने सोशल मीडियावरून प्रभुलकर हे तिचे आडनाव बदलले असून ती प्रमोद प्रभुलकर यांच्यासोबत आता घटस्फोट घेत आहे का अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. प्रमोद प्रभुलकर आणि ती दोघे मिळून एक अभिनय संस्था देखील चालवत होते. पण या संस्थेसोबत माझा काहीही संबंध नाही असे देखील तिने सोशल मीडियाद्वारे काही दिवसांपूर्वी सांगितले आहे. या सगळ्या घटनेनंतर प्रमोद आणि तिच्या घटस्फोटाच्या चर्चेला उधाण मिळाले होते. मधुराणीने या सगळ्यावरती न बोलणेच पसंत केले आहे. या सगळ्या चर्चा सुरू असतानाच मधुराणीने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना गुड न्यूज देत ती नवीन घर घेत असल्याचे सांगितले आहे. मधुराणीचे हे घर तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.